एक दिवस वडिलांचा फोन येतो मुलीला आणि ते बोलते बाय चार दिवसांसाठी एक ती बोलते बाबा आले असते पण ठीक आहे मी ह्यांना एकदा विचारते वडील बोलतात ठीक आहे थोड्या वेळाने पुन्हा मुलीचा फोन येतो आणि बोलते बाबा मी येते पण हो मी फक्त तीन दिवसांसाठी येणार आहे चौथा दिवस मात्र लागून नाही देणार बाबा म्हणतात अगं ये तर बाप खूप खुश होतो पण तो घरी बसतो तो इकडून तिकडून पैसे गोळा करतो आई बोलते आहो कशासाठी मुलगी आपली आहे घेईल समजून कशाला कर्ज करता तो म्हणतो गप तू वेळ पडली तर मी माझ्या मुलीसाठी किडण्याही विकेल माझ्या पण माझ्या मुलीचे सगळे मौस पूर्ण करणार ती तिच्या घरी येते आणि तो सगळं आनंदाने तिचं करतो शेवटी तिसरा दिवस येतो मुलगी म्हणती चला बाबा आता फायनली मी माझ्या घरी निघते मला वेळ झाली आता माझ्या घरी जायची मुलीचं हे बोलणं ऐकून बापाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं ते म्हणतात माझ्या घरी गेलो की आता तुलाही तुझं घर आहे मी हेच घर समजत होतो तुझं बापाचं हे बोलणं ऐकून मुलगीही रडू लागते वेगळीच असते ना माया बापाची आणि मुलीची गोष्ट